नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समोरचा व्हिडिओ बघून तुम्हाला दिसतंय की आपण एका हॉस्पिटलमध्ये आलो आहे आणि हे निलेश सांबरे सरांचं मोफत रुग्णालय आहे. इथे सगळ्या आजार आजारांवर मोफत असे उपचार होतात आणि एवढी गर्दी आहे आज, कारण की इथे आज मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया आणि आणि सी टी स्कॅन ही मोफत होणार यासाठी उद्घाटन सोहळा आहे.
ना. चल
यासाठी खूप सारी गर्दी आहे. चला तर बघूया आपण पूर्ण हॉस्पिटल.
ये, ही बघ.
तर बघा, तर हे एक मस्त असं ही रांगोळी काढलेली आहे निलेश सांबरे सरांची. राहुल कळबटे यांचं नाव आहे आणि खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता आपण हॉस्पिटल बघूया.
चला,
चला तर
आतो आतो.
हे हॉस्पिटल आहे, खूप सुंदर हॉस्पिटल आहे, खूप चांगलं हॉस्पिटल आहे. आणि इथे बघा साफ साफसफाई पण या हॉस्पिटलमध्ये बघितलं तर खूप एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित आहे, नीटनेटकं सगळं, कुठेही घाणेरडेपणा नाही आहे. तर तुम्हालाही जर कुठल्याही आजारांवर मोफत उपचार करायचा असेल तर या हॉस्पिटलला जरूर भेट द्या. हे आता सी टी स्कॅनचं हे आजच ओपनिंग झालं आहे आणि इथे तुम्हाला सी टी स्कॅन फ्रीमध्ये करायला भेटणार आहे.
इकडे बंद आहे.
बाहेर तुम्हाला प-, पैसे जातात तसे पैसे तुम्हाला द्यावे लागणार नाहीत.
तिकडे चल, तिकडे.
आणि हॉस्पिटलमध्ये गर्दी पण बघा खूप आहे. गर्दी असूनही खूप चांगल्या प्रकारे इथे उपचार होतात.
हे हे मोतीबिंदूचं
हे नेत्र विभाग, मोतीबिंदूचं ऑपरेशन इथे फ्रीमध्ये होऊ शकते.
नेत्र विभाग.
तर खूप चांगलं असं हॉस्पिटल आहे. हा पूर्ण ऑफिसचा स्टाफ बघा, इकडे पण बघा गर्दी नाही आहे एवढी, अगदी सुटसुटीत बेड्स वगैरे आहेत. तर बघून घ्या. आणि खूप साफसफाई ठेवलेली आहे.
दुसरा मजला. हो,
इकडचा बाहेरचा व्ह्यू आहे.
जाऊ दे, आम्ही आतमध्ये नव्हतो गेलो पण. हे सॅम्पल, हे दोन सॅम्पल.
फोटो काढी असेल ना सगळ्यांचा एक.
थांब, काढूया. हे खूप साफ असं हॉस्पिटल आहे. हे ऑपरेशन थिएटर आहे. यांचे पराक्रम खूप काय चालले. हे एक ऑपरेशन थिएटर आहे. इकडून इकडून.
तर हे असं आपलं खूप असं सुंदर असं हॉस्पिटल आहे. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.